नमस्कार, मी साक्षी अनासाने, S Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूया त्याच्या ठळक घडामोडी.
dindori तालुक्यातील vani येथे सुरगाणा व डांग जिल्ह्यातील स्थलांतरित मजुरांचा प्रश्न हा भेडसावत आहे. आपण पाहू शकतो की vani येथील पिंपळगाव चौफुली व पेट्रोल पंपाच्या पाठीमागे सुरगाणा येथून स्थलांतरित झालेले मजूर हे मजुरीच्या आशेने दोन दोन दिवस हे उघड्यावरती राहत असतात. तसेच लहान मुलं सुद्धा सोबत असल्याने त्यांचा शाळेचा प्रश्न हा गंभीर आहे. पावसाळ्यात मुसळधार कोसळणारा पाऊस सर्वात जास्त सुरगाणा तालुक्यात होत असतो. परंतु पाणी साठवण्यासाठी धरणे किंवा बंधारे नसल्याने डिसेंबर जानेवारी महिन्यातच पाणी टंचाईला सुरगाणाकरांना सामोरे जावे लागत आहे. अनेक वेळेस धरणावरती चर्चा झाल्यात, काही ठिकाणी नारळ फुटले, तरीसुद्धा अजूनपर्यंत धरणाच्या कामाला प्रत्यक्ष सुरुवात न झाल्यामुळे सुरगाणा येथील आदिवासी बांधव आजी माजी आमदार यांना प्रश्न विचारत आहे. मतांचा राजकारण न करता सुरगाणाकरांचा विचार करावा, शेतीसाठी लागणारे सिंचनासाठी धरणे ही बांधावीत अशी मागणी सुरगाणा येथील कष्टकरी कामगार ग्रामस्थांनी केली आहे.
नमस्कार, आपण आहेत आता vani येथील हा पिंपळगाव चौफुलीवरती पाहू शकतो की स्थलांतरित मजूर जे आहे हे संपूर्ण स्थलांतरित मजूर सुरगाणा तालुक्यातील आहे. हे मजूर आता आपल्या पोटाची खडगी भरण्यासाठी 4 महिने हे बाहेर गावी जाणारे मजूर आता द्राक्षाच्या कामासाठी असो किंवा बाजरी गहू सोंगणीच्यासाठी आता हे मजूर आता स्थलांतरित झाले आहेत. तसं पाहिलं तर सुरगाणा तालुक्यामध्ये धरण हे मंजूर झालेलं आहे, पण या सुरगाणा तालुक्यात पावसाळ्यात भरपूर पाऊस पडतो, 2-2 महिने नदीला पूर चालतो, परंतु यांचा आता फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये ह्याच ठिकाणी त्यांना आपल्या पोटाची खडगे भरण्यासाठी बाहेर गावी जावे लागतंय. आता भाऊ, आता तुम्ही कामाला चालले, आता काम कोणतं काम करणार काय?
काम नाही करणार, जे काम भेटेल ते.
हा, आता गावाकडे पाण्याची परिस्थिती काय?
नाही आहे, बरोबर आहे.
शेतीला पाणी
कमी आहे पाणी आणि तिकडे कामं सुद्धा नाही, त्याच्यामुळे इकडे आलो कामाला. असं
पण सुरगाण्यामध्ये तर पाण्यासाठी धरण मंजूर झालेलं आहे, ते नेमकं काय मग?
त्यांचं ते बांधकाम करत नाही ना, असं झालंय ना.
हा, मग तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी म्हणजे तिकडं धरणं झाले पाहिजे, पाण्याची सुविधा झाली पाहिजे, कारण इकडं येण्याची गरज आम्हाला नाही पडणार बा असं.
हा, नितीन पवार साहेबांनी तिथं मोठं धरणाचं एक उद्घाटन केलं होतं, तर नेमकं ते धरणाचं काम काय?
नारळ फोडून निघून गेले.
नारळ पडून निघून, मग धरणाची परिस्थिती कशी आहे?
धरण.
ते जसं आहे तसंच काय.
आपण पाहू शकतो की असे जथ्थेचे जथ्थे आपला संपूर्ण प्रपंच जो आहे तो प्रपंच डोक्यावर घेऊन आता हे 3 ते 4 महिन्यापर्यंत स्थलांतरित मजूर झालेले आहे. भाऊ, सकाळपासून तुम्ही येऊन बसलेले आहेत, अजून एकही शेतकरी आला नाही का?
नाही नाही
आ आता तुम्ही आपल्या सुरगाणा तालुक्यातले सर्व माणसं आहेत का? पण धरण तुमच्या इथं मंजूर झालं होतं, नारळ फोडले होते, काय नेमकं?
तसं काय ते आले नाही, निघून गेले. नारळ तर नाही फोडलं, तसं काय ते निघून गेले.
नितीन पवारांनी नारळ फोडले होते, अजितदादा पण आले होते, नारळ फोडले, सर्व काय धरणाचं काम मार्गी लागला असं म्हणत होते, मग ते काम काय? हा, आपण पाहू शकतो की फक्त नारळ फोडून निघून गेले, परंतु धरणाचं काम झालं नसल्याचे मत सुरगाणा येथील ग्रामस्थ करत आहेत. आपण पाहू शकतो की लहान लहान मुलं सुद्धा घेऊन ते आता आपल्या पोटाची खडगे भरण्यासाठी आता हे कामाला निघालेले आहेत. खडक बोलायचा. आमच्या इथं कधी आमच्या इथे एवढा पाणी पडतो, पण पुरा पाणी वाहून जातो. तो पाणी अडवला असता तर आम्ही बाहेर गेलो असतो का? बरोबर, आपल्या भाषेत बोलायचं. हा भाऊ, आपल्याकडे धरणं नाहीये, पाणी पाऊस पावसाळ्यात भरपूर पडतो. काय सांगा तुम्ही, कुठे नेमके चालले कुठे?
आम्ही पैशाकरता इकडे गेलो होतो, पण आमच्या सुरगाणा तालुक्यात काही धरणं नाही, डेम नाही, काही नाही बांधून दिलं. आता पाऊस काहीच नाही.
काही सोय नाही आमच्याकडे.
जो आला त्याला मतदान करायचा, पण कोणी काय आम्हाला ही सोय नाही दिली करून.
काहीच नाही, काहीच नाही.
हा,
बारीक बारीक
एकही आमदार खासदारांनी अगोदर आमच्याकडे काही सोय पण केली नाही.
काहीच नाही,
काहीच नाही.
मग आता पाण्याची परिस्थिती कशी तिकडची?
पाणीच नाही कुठं.
आता सध्या किंवा पियाला भेटत नाही.
पाणी सुद्धा पियाला पाणी.
हा,
आता सध्या पियाला सुद्धा भेटत नाही पाणी.
आता तुम्ही लहान लहान मुलं घेऊन गेले, ते यांचा शाळेचा प्रश्न कसा? आता हे शाळेत जाणारी मुलं आहेत, अंगणवाडी जाणारी,
शाळा सोडून घेऊन आलो आम्ही कामाला.
हा
शाळा सोडून घेऊन आलो मुलाला. शाळा सोडून टाकली त्यांची, नाही इकडे घेऊन आलो बुवा असं.
हा, काय
मग त्यांच्याकडे लक्ष कोण ठेवणार? घरी जर ठेवून जर आलो त्याच्याकडे लक्ष कोण ठेवेल बुवा असं.
लहान मुलांची शाळेचा प्रश्न सुद्धा निर्माण होतोय. आपण पाहू शकतो की सर्व पालकांची एकच मागणी आहे की सुरगाणा तालुक्यात धरणं व्हावेत, एवढीच अपेक्षा सुरगाणाकरांनी केली आहे.
हा, पाहिजे.
शामराव सोनवणे, dindori, nashik.
Dindori तालुक्यातील mulane येथे hanuman mandir वर्धापन दिनानिमित्त भव्य असा त्रिदिनी kirtan सोहळ्याचे आयोजन सांगता करण्यात आली. यावेळेस युवा कीर्तनकार हरिभक्त पारायण योगेश महाराज जाधव, ऋषिकेश महाराज धारोणे, रामेश्वर महाराज महाजन, श्यामसुंदर महाराज धुळे व योगेश महाराज जाधव यांच्या सुश्राव्य कीर्तनाने ग्रामस्थ मंत्रमुग्ध केले. यावेळी स्त्री भ्रूण हत्या, स्वच्छता अभियान व व्यसनमुक्ती या विविध विषयावरती मार्गदर्शन करण्यात आले.
वाळवंट बरवे नीट उत्तम वैकुंठी तो ऐसे नाही. वैकुंठात असं नाही. मी म्हणतो वैकुंठात खरंच असं नसेल ना? असेल का वैकुंठात असं? वैकुंठात नाही, महाराष्ट्रात नाही, मग nashik जिल्ह्यातील फक्त सप्तशृंगीच्या परिसरातच असा आनंद असेल बघा. मी म्हणतो देवानं मला जन्माला घालताना कुठल्या पण योनीत घालावं, कुठल्या पण योनीत जन्माला घाल, पण देवा मला फक्त या परिसरातच जन्माला घालते देवा.
माझा परिसर, या परिसरानं केलेलं प्रेम आज मी महाराष्ट्रात फिरतोय. महाराज अगदी लहान होतो, पण तुमच्या आशीर्वादाने एवढ्या उंच मला बसवलं की खऱ्या अर्थानं ते उपकार आपल्या सर्वांचे आहे. महाराज म्हणतात वैकुंठात तो काला नाही, तो काला सेवन करण्याकरता मी जन्माला घेईन. देवा
वैष्णवनिका संभ्रम, वैष्णवनिका संभ्रम, वैष्णवनिका संभ्रम, वैष्णवनिका काला वाटो एकमेका, वैष्णवनिका संभ्रम, वैष्णवनिका संभ्रम, वैष्णवनिका संभ्रम. काला वाटो एकमेका, वैष्णवनिका संभ्रम, वैष्णवनिका संभ्रम. देतो पंढरीनाथ प्रसाद देतो पंढरीनाथ, भानुदासा किती गात, प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ, भानुदास किती गात, प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ. वा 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 भानुदासा किती गात, प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ.
काय गोडे महाराज म्हणतात भानुदास किती गात.
माझा ज्ञानराज गोपाळा शिलाया वाटे, माझा ज्ञानराजा गोपाळा शिलाया वाटे, राज गोपाळा शिलाया वाटे. नामदेव kirtan करी पुढे देवनाथ पांडुरंग, पुढे देवनाथ पांडुरंग. नामदेव kirtan करी पुढे देवनाथ पांडुरंग, देवनाथ पांडुरंग. नामदेव kirtan करी पुढे देवनाथ पांडुरंग, पुढे देवनाथ पांडुरंग. नामदेव kirtan करी पुढे देवनाथ पांडुरंग, पुढे देवनाथ पांडुरंग. नामदेव kirtan करी पुढे देवनाथ पांडुरंग, देवनाथ पांडुरंग.
देव जन्माला आल्याचा आनंद फक्त 5 बोट आहे. वा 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 वा, हा ना, हा ना, हा. उभे राहा, उभे राहा. 2 मिनिटं उभे राहा, 2 मिनिटं.
किती आनंदी आनंद झाला, आनंदी आनंद झाला.
देवाला पाहिल्याचा परिणाम आहे कधीतरी देवा. एक मिनिट, एक टाळी सगळ्यांनी हात वर. ज्यांना हात आहे, ज्यांना देवाने हात दिले, आपले हात अबाधित आहे. अरे ज्याला हात नसेल त्याला हाताची किंमत विचारा दादा, तो टाळी नाही वाजू शकत. ज्याला पाय नाही त्याला पायाची किंमत विचारा, तो मांडी घालून नाही बसू शकत. देवाने आपल्याला दोन्ही हात अबाधित ठेवले. ही हात कशा करता दिली तर त्याचं स्वागत करण्याकरता दिली, त्याचं भजन करण्याकरता दिली. पाठीमागची मंडळी हातवर हातवर. ए स्वागतम कृष्णा, सुस्वागतम कृष्णा,
सुस्वागतम कृष्णा, सुस्वागतम कृष्णा, स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम कृष्णा, सुस्वागतम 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 कृष्णा, स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम कृष्णा, स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम कृष्णा, स्वागतम कृष्णा.
S मराठीसाठी शामराव सोनवणे, vani.
अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडींसाठी S Marathi news YouTube चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पाहत राहा S Marathi news.